नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. मित्रांनो, आज <clears throat> वार रविवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आपण बघू शकतात <clears throat> आज चोपडा मार्केट आणि आपले शेतकरीचे पण दिवस डोक्यावर आलेत मित्रांनो. त्याच्यामुळे आता आज शेतकऱ्यांची गर्दी आहे चोपडा मार्केटला. आता बघू आपण बैलजोड्या कोणत्या कोणत्या जातीच्या येतात <clears throat> किंवा कोणत्या कोणत्या प्रकारचे येतात आणि शेतकरी दादा कशी व्यवहार करून बैलजोड्या घेतात आणि नवीन नवीन बैलजोड्या आलेल्या मी तुम्हाला यूट्यूबवर दाखवतो. माझ्या चॅनलवर शेतकरी दादा व्हिडिओ बघतात, त्यांच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना धन्यवाद. मित्रांनो, असंच सहकार्य करत राहा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि बैलजोडी तुम्ही एक वेळेस नाही चार वेळेस पारखून घ्या, कारण की पैसा हा फार महत्त्वाचा असतो. आपला शेतकऱ्याचा पैसा फार कष्टाचा असतो मित्रांनो. तर आपण <clears throat> मोबाईलवर यूट्यूबवर तुम्ही बघू शकता, पण स्वतः प्रत्यक्ष येऊन मार्केटमध्ये हजर राहायला पाहिजे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची सूचना सांगतो मित्रांनो, मी पण शेतकरी आहे. कापूस हा जेवढा कमीत कमीत लावता येईल तुम्हाला तेवढा कमीत कमीत लावा मित्रांनो. जे दुसरं पीक असेल ते लावण्याचा प्रयत्न करा, कारण की मागच्या वर्षी सरकारने आपल्या शेतकऱ्याला सहा हजारच्या वरती कापसाला भाव दिला नाही, तर सरकारला पण समजायला पाहिजे की शेतकरीशिवाय हा कापूस नाही आहे. बाहेर देशावरून कितीही मागवला तरी बजेट नाही आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला बैलजोड्या दाखवतो, ठीक आहे. तोपर्यंत व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बघू शकतात ही समोरी जी बैलजोडी मित्रांनो बघा, एक रिंगी एक शिंगी आहे. त्याच्यानंतर त्यांची शक्कल पण फार छान आहे मित्रांनो, पाहू शकतात आपण. तर आता या बैलजोडीच्या विषयी तुम्हाला पुरेपूर माहिती देतो. तो व्हिडिओ तुम्ही हा शेवटपर्यंत बघा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. पुढे वडे गेले जास्त नाही, बस बस. बघा मित्रांनो, एक सारखी उंची आहे, एक शेल आहे, त्याच्यानंतर हायटेड बैलजोडी मित्रांनो, ठीक आहे. आता पुढे वळ भाऊ थोडासा तेचले बस. तर मित्रांनो, हे त्याचे पाय बघा, हे पुढचे पाय आहेत मित्रांनो. पाय आपल्याला हे सूतबंद पाहिजे, सरळ पाहिजे.
त्याच्यानंतर ही त्याची मागची साईड आहे मित्रांनो, बघू शकतात आपण. मागची साईड पण छान आहे. हे बघा, हे बघा, त्यांचे खुरा पण बघून घ्या मित्रांनो. खुरा पण सरळ आहेत, खुरांमध्ये काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर हे बोमूट बघा मित्रांनो, बोमूट दोघी बैलांना बोमूट नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांची शिक्कल बघा. माळवी जातीचे बैलजोडी आहे मित्रांनो आणि दातामध्ये पूर्ण झालेले आहेत. त्याच्यानंतर हा एक साईडचा बैल झाला. आता तुम्हाला त्या साईडचा बैल दाखवतो. हा बघा, एकदम छान आणि सुंदर बैलजोडी आहे मित्रांनो. हे त्याचे पाय आहेत, दोघी बैलांच्या खुरा चांगल्या आहेत. त्याच्यानंतर याला पण बोमूट नाही आहे. ठीक आहे. हे त्याचे मागचे पाय, मागच्या पायांचे खुरा पाहून घ्या. ठीक आहे. ही बैलजोडी छान आहे, बघू शकता. आणि शेला म्हणजे एकदम भारी आहे, उंचीला सारखे. हे बघा, माळवी जाताची माळवी जातीची बैलजोडी मित्रांनो ही. बापू शंकर पारधी यांच्या दावणीतील ही बैलजोडी मित्रांनो, माळवी. ठीक आहे. तुम्ही यांना कॉल करू शकतात. व्यापारी दादांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतो, तिथून तुम्ही नंबर घेऊन व्यापारींना फोन लावू शकता. या बैलजोडीची किंमत दोन अकरा सांगितली त्यांनी, व्यवहार करताना कमी जास्त होऊन जाईल. ठीक आहे, बघू शकतात मित्रांनो. त्याच्यानंतर अजून इतर बैलजोडे आहेत, शेतकरी दादा पण आलेले आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर हा एक बैल आहे. या बैलजोडीचे शेतकरी दादा पारखतायत, दात बघतायत मित्रांनो त्यांचे. पाहू शकतात मित्रांनो, चाल पण चांगली आहे. बघू आता शेतकरी दादा आणि व्यापारी दादामध्ये काय बोली बंधन होते, कितीमध्ये जाते पाहू. इथे व्यवहार चालू आहे मित्रांनो. दुसरी बैलजोडीचा दात बघतायत शेतकरी दादा.
ही पण बैलजोडी छान आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ही एक बैलजोडी आहे मित्रांनो. ओ मागे तो बाबा आहे, बाबा आहे. मागला बाजा तसंच विकत हो. <laughs> पडी निघतात का?
या गाड्या येईना चला बारे बस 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 तरी उभा राहू दे.
एकदम छान, सुंदर आणि चपळ बैलजोडी मित्रांनो, बापू शंकर पारधी यांच्या जाऊन येतील. हे बघा, जास्त फोकस या बैलजोडीवर आहे मित्रांनो. पाहू जरी आता कितीमध्ये जाते, व्यवहार कसा होतो.
पैसे माना वाढी जातात.
पाच सात प्रकारच्या बैलजोड्या आलेल्या आहेत मित्रांनो.
बाकी दोन वाला बी म्हणा, दोन महिना मला मार देजो. मला नको ना त्यांनापासून, पण मुद्दल जोडले त्यांनापासून. नको तुम्ही जो सांगा
व्यवहार चालू आहे मित्रांनो शेतकरी दादा.
करपाय
नमस्कार शेतकरी मित्र. पण बघू शकता, समोरचा बैल हा पारखला जातोय.
माना ना, महिना पंधरा दिन नाही होणार कामात. महिना पंधरा दिन ते गवार आतेच नाही गवार. तू ते गवारून आण सोड, मला दोन चार नको सकाळ काका नाही नाना आहे थोडा पंचायत मध्ये आण करी. मी तो माणूस नाही ना, भू काही खिचडी करणार व्यापारी नाही ना हो. धुलटा घेऊ मला सांगतो काही खराब आहे तर धुलटा घेऊ करपा आहे तो दोरा अटकेल ना, दोरा अटकेल ना करपा. हाय हाय, अरे तू विश्वास ठेव ना यार. तू कसा का टाकी देत नाही ना, चार महिना सहा महिना बापू पटेल तुमसाठी
चार महिने आजचे पैसा देत नाही.
पैशाची गरज नाही ना मला.
मनावाला.
मी तो माणूस नाही ना पहिल्यापासून ते किराणा मी.
तुम्हाला बाई बायला वापरल्यात ना हो म्हणे.
मग मी फसाडतो का तुमले? फक्त तू हा म्हण बैल.
गिरेश आप्पा जोडी नाही दिली त्याने, तुम्हाला बाई ती जोडी मिळली पाहिजे.
मग
बघू शकतात मित्रांनो, ही जोडची जोड आहे. शेतकरी दादा हिला पारखतायत. तरी बघू आपण आता काय व्यवहार होतो काय नाही. ठीक आहे.
जोड लावतायत मित्रांनो.
या काळाले उन्हात मागे बिस्किट आणतात. जोडना जोड चांगले.
जोडणं सांग.
आई जोडना जोड आई लावायचे ना.
जोडणं जोडणं.
आई जोडना जोड लावणार आहे. आई ओरिजिनल जोडना जोड आहे. तटून होऊ दे.
थोडा
हा पाहिजे, नाव ठेवायला पाहिजे. ऐकिल्या म्हणे कोण तुम्ही.
एक बैल म्हण बा तेरा वरेस होय त्याला.
मग
हो, पण मग त्याला त्या आराम द्या.
किंवा नाना देता किंवा घ्या रे नानो किंवा घ्या.
त्याला एक स्टाईल आहे उभे राहून.
मग तुम्ही टायला आला की.
व्यवहार चालू आहे मित्रांनो, पाहू शकतात आपण.
पण बैल काही निघणं तर पाटील आहे ना, मी रात्री नेणं जाणं आहे ना.
आता ती ये.
इथे व्यवहार चालू आहे मित्रांनो.
अरे मला दोन हजार भेटायला पाहिजे. असला भारी बैलाच मा, असला भारी माल मा. पाच जण आणि कमाना फक्त नाव कमा.
तुझे सांगा बरी राहणार ना एक काय याद कर ना तू.
रात्याना बैल नाही कमाणार दादा.
अरे मग साडे बी पकडत तरी
आणि तुम्ही माझ्यात नाडा ना असं.
असं आहे का?
हा.
ले पेटे ना. ठेव रे बा.
ते मी पंच्याहत्तर बोलेले तुले भेटावत नाही एक रुपया, एक्क्याऐंशी हजार रुपये.
नाही जमा बस बस, नाही नाही रे बो नाही. तू ले नको रे बस, पंच्याण्णव रुपये तुला साडे बस.
नको नको, राहू दे.
बस दिले. बस बस बिलकुल.
जुबेर में
त्यांना साठे मी त्यांना साठे या अरे तालुका मा गोरा नाही असा.
जुबेर में हाले को तो आए. जुबेर में हाले को तो आए.
हा, गोरा म्हणजे गोरा
एक नंबर गोरे आहेत मित्रांनो.
सारखा माल आहे.
बैल दे.
नाही जमा.
हाले को तो आए.
नाही देख तू इच्छा मग.
हाले को तो आए.
त्यातले देख.
अरे तुम्ही शिकारशात.
हा, ठीक आहे.
जुबेर आहे.
तसं हो नाही नाना.
जुबेर आहे.
फक्त पाच मिनिटं हाल नाही
नाही, नाही, हाल नाही. मी तर कच्च्या गुरुला केला नाही मी बी.
हा बस बस.
एवढे दावा
मग तू समजेले मालेकर.
तू फक्त हाला
तू मालेकर भटका मा.
मी डावण केलं असतं.
मागे रे एका लोक सर चढा शकता तुम्ही.
ठीक आहे, एक नंबर आहे. म्हणून देऊ आडगाव का? काही वाट नाही, पैसा नाही दिली जास्त करतो ना मंगळवार दोन दिन ना मंगळवार.
नाही रे, गोरा असा लय ना रे. पस्तीस हजार बोलो.
तुला
पस्तीस सांगा
सांगू द्या, सांगू द्या, हो सांगू द्या.
बोला बोला पटापट.
अहो तू हा बोल.
मला लागले. तुला दे माले.
बस. हा, पस्तीस बोलून वरून.
काय हे सांग. नाही नाही.
अरे जास्ती नाही होत त्या, तू दमत खाय रस्ता तर आता येणार रे, रस्ता रस्ता बोल तू बोल ना.
काय नाही, तूच बोल ना. तू मला नाही उमजाच्या त्यामुळे येईल सांगा म्हणा.
काय दिले तुला इथं सांग.
काय नाही बोल.
बोल ना बापरे, आत्म काय
लेव मध्ये बोलना बोलना आतू हात बांध नको ना.
आपला बैल दिस काय दिशी.
बोल.
तुला रे कमवत
पाच हजार दिले, चल मग.
पाच हजार रुपये मोड उभा
ले.
कोळंबावाला.
मोड कैल्या मोडे.
पाच हजार नाही, तो बैल ना बैल बराबर होईल त्याला
मोडे जाऊ दे.
तो नाही रे, ते नाही आहे वासरे तू नवय नाही.
बापा भाऊ. नाही नाही, तो बैल नाही घेत बराबर नाही, फुकट फुकट.
तुला बैल कधी लागी का ना जोड माझे यात लागत हा जायला कैला तो.
चाक पण चाक बांध, चाक बांध इथं.
तू ना बैल.
चाक बांधले लागले.
फुकट फुकट नाही द्या ना डायरेक्ट मार्केट मा.
अरे तू ऐक तर खरी, तुम्ही गैरा बोलतो कोळंब्या.
हा, काय बोलते?
हाई वासर तो पक्का म्हणावाय ना.
हा. कोणतं वासर देतो एक किल्ला जाते तो घराचं.
दातले काय कर.
चालू जात मला त्यांचा जाते तो चालू चालू आहे ना.
काय काय
बोला.
बोले.
तो बैल नाही बराबर त्याला फुकट
हो, नेमन नेमन सांगा. अरे इथले नको करू, आपलं आपलं बोल.
चाका बांधीच. पाच हजार रुपये इमानदारी मा बापू.
इमानदारी मत हो.
नाही रे, नाही पाहिजे बोल.
नाही इमानदारी दर या आधी तू का किती पडे आम्हाला आला.
एकतीस हजार.
नाही रे दादा, चालू बांध ना जाऊ दे.
तो तो कोण हलकी मोठी नाही.
अरे अण्णा पैन तू पैसे तर कोण तुमना घर पोहोचला आली?
नाही नेमकं फक्त एवढं जबाबदारी
ना बदलाई देवा ना.
काही गरज नाही.
आहे.
बोला भाऊ.
मारक्या नाही ना बदली.
कोण राहता.
त्या गैरा चावायचा भाऊ कोळंब्या
काय रा
दिले.
मामा जेवण सांगू.
हा बोला तर. हा याला पंचवीस हजार द्या याला. नाही हो, तो कोणता चाळीस हजार नाही का गोरा मागाय राहणार एकावन्न हजार रुपयाना.
चल जाऊ दे आता. गैर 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 द्या, गैर सांगाय.
गोरा एकावन्न हजार मागाय राहणार हे. अरे माल
माल का ना हो.
त्याचं काढला त्यांनी नागिनी.
पहिला.
शंभर बैल अजून एक बैल काढले त्यांनी.
हे बैलचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.